नमस्कार मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या आणि आध्यात्मिक विषयावर बोलणार आहोत. स्वामींच्या मते कर्माची व्याख्या. कर्म, भाग्य, नियती, सत्कर्म, दुष्कर्म हे शब्द आपण नेहमी ऐकत असतो. पण खरे कर्म म्हणजे काय? स्वामींनी आपल्याला असे कर्म करायला सांगितले आहे. याच प्रश्नांची सुंदर, सोपी आणि प्रेरणादायी उत्तरे आज आपण बघणार आहोत. तर पहिला प्रश्न, कर्म म्हणजे काय? तर स्वामी सांगतात की कर्म म्हणजे मन, वाणी आणि शरीराने केलेली प्रत्येक कृती म्हणजे कर्म. केवळ हाताने केलेले कर्मच कर्म असते असे नाही. आपण असे विचार करतो की केवळ हाताने केलेले कर्म म्हणजे कर्म. असे बोलतो, कसे वागतो, हे सर्व कर्मात येते. म्हणजेच योग्य विचार, गोड वाणी, चांगली कृती ही तिन्ही कर्माची मूलभूत तत्त्वे आहेत. कर्माचे तसे बघितले तर तीन प्रकार. स्वामींच्या मते कर्माचे तीन मुख्य प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे सात्विक कर्म. निस्वार्थ, शांत आणि हितकारक कार्य. यामुळे मन शुद्ध होते आणि शांती आणि आनंद आनंद मिळतो. दुसरं कर्म म्हणजे राजस कर्म. लाभ, प्रतिष्ठा, अहंकार यासाठी केलेले कर्म. यामुळे परिणामावर जास्त लक्ष असते. तिसरे कर्म म्हणजे तामस कर्म. अज्ञान, राग, हिंसा, आळस यातून होणारी कृती. ते मन अशांत करते. स्वामी सांगतात की सात्विक कर्म केल्यानेच जीवन उजळते. स्वामींच्या मते कर्म हेच ईश्वर सेवा आहे. स्वामी म्हणतात, मन शुद्ध करणारे, लोकहितासाठी केलेले कार्य म्हणजेच ईश्वराची सेवा. आपण देवाला फुलं, नैवेद्य अर्पण करतो, ते एक प्रकारचे पूजन झाले. पण खरा पूजा पूजन म्हणजे लोकांनी लोकांच्या साठी जे काही कर्म केले आहे ते म्हणजे खरं पूजन. परिणामांची चिंता करू नका असं स्वामी सांगतात. स्वामी स्पष्ट सांगतात, कर्म करा पण फळाची अपेक्षा ठेवू नका. याचा अर्थ काय, तर आपण आपली जबाबदारी पूर्णपणे पूर्ण करावी, पूर्ण चांगल्या मनाने करावी, पण त्यातून काय मिळेल, कधी मिळेल याचा या विचारात कधीच अडकू नये. जेव्हा कर्मनिष्ठेने होते तेव्हा योग्य फळ आपोआप मिळते. मन शांत राहते आणि जीवन आनंदी बनते. चांगल्या कर्मातून ध्यान आणि मनशांती मिळते. स्वामी सांगतात की सत्कर्म हे ध्यानाचे पहिले पाऊल आहे. जर कर्म शुद्ध असेल तर मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि ध्यान सहज लागते. चांगले कर्म हे मनातील दोष दूर करते, जसे राग, मत्सर, द्वेष, अज्ञान. मन स्वच्छ झाल्यावरच आत्मज्ञानाची दारे उघडतात.
स्वामींच्या मते रोजच्या जीवनातील सत्कर्म कोणती? तर स्वामी म्हणतात की रोजच्या जीवनात करणारी छोटी छोटी सत्कर्म म्हणजे सत्य बोलणे, कटुवाणी टाळणे, कोणत्याही जीवनाला किंवा कोणत्याही जीवाच्या जीवनाला दुखवू नये, घरातील जबाबदाऱ्या मनापासून पार करणे, अभ्यास प्रामाणिकपणे करणे, गरजूंची मदत करणे, नामस्मरण करणे, ही सर्व सोपी कर्मे आपले जीवन सुंदर बनवतात. कर्म आणि भाग्य यांचा संबंध काय? तर स्वामी म्हणतात की भाग्य हे पूर्वकर्माचे फळ आहे. आज आपण जे अनुभवत आहोत ते आपण पूर्वी केलेल्या कर्माचे फळ आहे आणि आज आपण जे कर्म करा आहोत करत आहोत तेच आपले उद्याचे भाग्य घडवते. म्हणूनच स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, आज सात्विक कर्म करा आणि उद्याचे भाग्य नक्की चांगले असेल. याच्यातून निष्कर्ष काय मिळेल आपल्याला? तर स्वामींच्या मते कर्म हे जीवनाचा श्वास आहे. शुद्ध विचार, गोडवाणी आणि चांगली कृती यावर जीवनाची पायाभरणी होते. जेव्हा आपण सात्विक आणि निस्वार्थी आणि प्रेमाने भरलेले कर्म करतो तेव्हा मन शांत होते, जीवन सुंदर बनते आणि आत्मज्ञानाची वाट सुकर होते. स्वामींचा संदेश आपण सगळ्यांनी आचरणात आणू. चांगले कर्म करा, चांगले फळ मिळेल आणि आनंदी जीवन जगाल. श्री स्वामी समर्थ.